शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत, गावाचं नाव काय आपलं हे?
हं. अं, देवीनगर तांडा.
देवीनगर तांडा.
देवीनगर तुकाराम तांडा.
तर आमचे मित्र आहेत डॉक्टर Saheb.
अं, the अं, दा दादाराव शिवाजी राठोड.
Doctor साहेब, आपलं पूर्ण नाव सांगा. हा, राठोड साहेबांच्या शेतात आम्ही आलोय. आता आम्ही फील्ड स्टाफच्या आणि आमच्या शेतकरी बांधवांच्या म्हणजे दहा हजार एक ओरिजिनल आणि दोनशे पासष्ट सी ओ एम दोनशे पासष्ट मधला फरक कसा ओळखायचा, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ काढतोय.
हं. हो. हं.
आम्ही आमच्या हँड रिफ्रॅक्टोमीटरवर ह्याचे ह्या दोन्ही ऊसाचे जे आहे ते आता एकाच वयाचे, हाच प्लॉट आहे बाजूचा आणि एकाच वेळेस लावलेले, ह्या दोन्ही ऊसाचं जे आहे ते काय म्हणजे फरक किती येतोय ब्रिक्समध्ये, तर त्याचं सुद्धा आम्ही आता अनालिसिस केलेलं आहे.
हं. हं.
तर ते डॉक्टर साहेब सांगतील काय आहे ते.
ॲनालिसिस.
पण आधी ह्या जातीचं जे आहे ते ओळख कशी, त्या दोन जातीमध्ये फरक काय आहे तर ते थोडंसं सांगू.
हो, दोनशे.
आता डॉक्टर साहेब, तुम्ही दहा हजार एक ओरिजिनल हा जो आहे तो तुमच्या हातात घ्या, ते ठेवून द्या आता हे हँड रिफ्रॅक्टोमीटर.
हो. हं, दहा हजार दहा.
आता हा दहा हजार एक हा आणि हा जो आहे तो माझ्या हातातला हा दोनशे पासष्ट.
हं. दोन दोन दोनशे पासष्ट आहे.
तर ह्याच्यामध्ये काय तुम्हाला आता असं डोळ्याला दिसणारा काय फरक वाटायला सांगा.
ह्याच्यात चेंज आहे.
ह्याची जाडी सांगा आणि त्याची जाडी सांगा, काय वाटती?
जाडी, ह्याची जाडी जाडी आहे, पण ह्याच्यात अं, फरक आहे.
हम्म हा हा बर, हो.
अं, मोपण्यामध्ये फरक आहे.
आता दुसरा विषय, हे दिसायला एकदम हिरवागार दिसतंय, त्याच्यामध्ये काय फरक आहे सांगा.
दोनशे पासष्ट मध्ये हिरवगार आहे. ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक आहे. ह्याची हा वेगळी आहे, पांढरी.
ह्याची ग्रीनरी थोडीशी कमी, अशी पांढरुकी ग्रीनरी आहे, आणि ही जी दिसतंय हे एकदम गडद हिरवागार कांडे जे आहे ते ह्याचे दिसतात.
ही वेगळं आहे, फरक आहे. बरोबर. हां हां, बरोबर.
दुसरा विषय महत्वाचा, थोडस जवळ आल्याच्या नंतर डोळा जो आहे तो ह्याचाही गोल असतो, परंतु थोडस जवळून दाखवा व्हिडिओ.
हम्म. गोल, हां. हम्म.
अशा पद्धतीनं हा बटबटीत डोळा दिसतो आणि एकदम ग्रीन सर असा एकदम ग्रीन केन दिसतो.
चेन दिसतो.
महत्वाचा ओळखायचा जो काही प्रमुख कॅरेक्टर जर काही ह्या व्हरायटीचा असेल तर डॉक्टर साहेब ते पण दाखवा आणि हे पण सांगा, दाखवा.
हे लाल लाल आहे.
आता हे दोनशे पासष्ट जे आहे ना, तर हा जो काही टोपणाचा भाग आहे तर हे झूम करून थोडंसं घ्या वाटलं तर तर हे रंग जो काही आपल्याला दिसतोय हा हा असा हा हा ओके छान.
लाल. करून
तर हे जे रंग दिसतोय आपल्याला लालसर म्हणा किंवा गुलाबी म्हणता येईल थोडंसं आपल्याला, आहे का नाही, तर हा गुलाबी रंग जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये हा जो आहे तो ह्या दोनशे पासष्ट मध्ये दिसत असतो.
गुलाबी म्हणा, गुलाबी म्हणा. हां. हम्म.
आणि त्याच्या कम्पॅरेटिव्ह जर आपण बघितलं दहा हजार एकच्या कुठंच तुम्हाला हा हा सगळं एकदम हिरवट असं पांढरं जे आहे ते हे आपल्याला दिसत असतं.
दोनशे पासष्ट मध्ये ह्याच्यात नाही, नाही, पांढरं पांढरे पांढरे. हम्म.
ही एक महत्वाची खूण. दुसरी खूण अत्यंत महत्वाची आणखीन एक आपल्याला दाखवता येईल, या दोन जातीमधील फरक दाखवायचा असेल तर हे थोडंसं झूम करून घ्या.
का
ह्या टोपणाला चिटकून जे काही ह्या टोपणाला कांडीला जे चिटकून भाग असतोय पानाचा, त्याला चिटकून जे आहे ना, तर हा जो काही भाग दिसतोय ना, एक मिनिट हे काढून टाकतो वाटलं तुम्ही, ओके हा ओके छान. तर हे जे दिसत आहे हा भाग जो दिसतोय हा असतो आपल्या ऊसाचा कान. हा इथं एक कान आहे, हे असा दिसतो, ह्या ह्याला बाजूला जो हा इथं आलेला आणि हा सुद्धा इथं जो आहे तो बाजूला हा आलेला कान. हे कान जे आहे ते दोनशे पासष्ट मध्ये असतो.
पासष्ट आहे.
तर ही आणखीन एक ओळखायची चांगली खूण आहे. दोनशे पासष्ट मध्ये हा कान दिसतो, मात्र ओरिजिनल दहा हजार एक मध्ये आपल्याला कान कुठंच दोन्ही बाजूने जरी आपण बघितलं या ठिकाणी सुद्धा आपल्याला तो दिसणार नाही आणि उलटी बाजू केली त्याची दुसऱ्या बाजूने जरी बघितला तर ह्या ठिकाणी जे आहे ते कान जो आहे तो किटोच आपल्याला दिसत नाही.
कुठं दिसत नाही. तीन सारखंच आहे. नाही दिसत नाही.
मात्र दोनशे पासष्ट मध्ये एका साईडला जे आहे ते वाड्याच्या कान असतो. आणखीन एक ह्याच्यातलं महत्वाचं आणखीन एक ही दाखवेन. आता हे पान जे आहे ते आम्ही आता काढून दाखवतो तुम्हाला. पानाच्या साईजच्या पण म्हणजे लांबीच्या बाबतीत पण जे आहे ते आम्ही आता कम्पॅरेटिव्ह दाखवतो. एक एक दोन तीन चार पाचवं पान जे आहे ते आता आम्ही हे काढलेलं आहे आणि ह्या पण जातीचं जे आहे ते आपण पाचवं पान जे आहे ते आपण आता काढू. हा, आता ह्या दोन पानामध्ये जर आपण बघितलं तर लांब पान जे काय असतंय तर हे दोनशे पासष्टचं पान हे लांब असतंय आणि दो दहा ओरिजिनल दहा हजार एकचं पान हे लांबीला जे आहे ते कमी असतंय.
हम्म. लांबीला कमी असते.
आपण जर इथं जर ह्याला जोडलं दोघांची रुंदी सारखी असते, पण बघा ही जी लांब पान आहे ना, हे खालचं जे लांब पान आहे तर हे पान म्हणजे दोनशे पासष्टचं. तर हे असा फरक जो आहे तो शेतकरी बांधवांनो आणि कृषी विभागातले जे काही शेती विभागातले कर्मचारी आहेत त्यांना ही माहिती असलं पाहिजे.
हम्म, हम्म.
दुसरा विषय, दोनशे पासष्ट मध्ये वरच्या साईडला जे आहे ते हा असा पांढरका रंग जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये दिसत असतो. ह्याला घासलं तर ह्याला मेनचट आवरण सुद्धा जे आहे ते आपल्याला निघतं, मोठ्या प्रमाणामध्ये ते दिसतं.
हम्म.
त्याच कम्पॅरेटिव्ह दहा हजार एकला जास्त मेनाचं जे आहे ते आवरण आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही.
दहा हजार एक मध्ये
ही सुद्धा एक ओळखीची खूण आहे.
हम्म.
त्याच्या पुढे जाऊन आणखीन हे रबरासारखं असतं. हे ओरिजिनल दोनशे पासष्ट जो आहे तो रबरासारखा. ह्याला बघा आता हे असं काही केलं तर हे लगेच मोडत नाही.
रबरा
त्या आता एवढं दाबायलो मी, ह्याचा चांगला बांध तयार व्हायलाय पण हे मोडना गेलाय.
मोडत नाही, मोडत नाही.
हे रबरासारखं असतंय, पिचकत आहे हे.
हां. हम्म.
पण हेच जागेवर जर हे जर बघितलं आपण ओरिजिनल हा दहा हजार एक जर बघितलं, ह्याला थोडं पण हे केलं ना असं हे केलं की कटकून जे आहे ते हे अशा पद्धतीनं मिळेल.
हे दहा दहा हजार मोडत
आपण ह्याला थांबून म्हणजे थोडं जरी हे करायचं म्हणलं तरी थोडं दाबलं असं जास्त बांध लगेच जे आहे ते हे कट करून जे आहे ते मोडतं.
मोडत
किंवा आता या ठिकाणी जे आहे ते जसं आपण पाहिलं या ठिकाणी आम्ही आता टेस्टही केलं होतं, पिचकत आहे. पण हे जे आहे हे दोनशे पासष्ट हा त्याच्यासारखा लगेच म्हणजे हे होत नाही, म्हणजे हा रबरासारखा असतो आणि दहा हजार एक जो आहे तो कटकून मोडून जातो.
कटकून मोड, हात लावून ओढलं तरी मोडत मोडत आहे, मोडून जात आहे.
त्याला नुसता हात जरी लावला आणि हे केलं तरी तो मोडून जातो. तसं दोनशे पासष्ट हा नसतो.
दुसरं मोडत नाही, मोडत नाही.
तर हे दोन फरक आहेत. आता दुसरा विषय, डॉक्टर साहेबांना मी विनंती करेन की आपण जी काही ब्रिक्स तपासणी केली तर दोनशे पासष्टची ब्रिक्सची बुडातली किती होती सांगा.
हां हां. हम्म. ब्रिक्स तपासणी केली, अं, दोनशे पासष्टची बुडातली अठरा पॉईंट आठ होती.
आठ. हा, पुन्हा मधातली जी आहे ते अठरा पॉईंट नऊ आणि टॉपची
हां. पुन्हा मधातली आहे अठरा पॉईंट नऊ आणि वरची एकदम वरची आहे ती तेरा, हां टॉपची तेरा पॉईंट पाच आहे.
तेरा पॉईंट पाच आहे.
हां, त्याची ही निघाली सतरा पॉईंट झिरो सहा.
आणि सरासरी किती आली? झिरो सहा. ही दोनशे पासष्टची आली.
दोनशे पासष्टची आलेली.
हा, आणि तीच दहा हजार एक ओरिजिनलची.
आणि दहा हजार दहा हजार दहा हजार एकची वरची जी ही आहे रिक्वायरमेंट वीस पॉईंट सात आहे आणि दुसरी मध मधातली वीस पॉईंट आठ निघाली आणि शे खालची अठरा पॉईंट सात आहे.
हम्म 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 मधातली आठ आहे. हा, आणि खालची सात आहे.
आणि एकूण टोटल समजा सरासरी दहा हजार एकची वीस पॉईंट झिरो सहा निघाली.
सरासरी दहा हजार एकची. हा, तर डॉक्टर साहेब आता दोन्हीमध्ये फरक किती आला पॉइंटचा हे सांगा मला.
दोन्हीमध्ये ते तीनचा फरक पडला सर.
तीन युनिटचा फरक, झिरो पॉईंट असा नाही तर तीन युनिटचा फरक आहे.
तीन युनिटचा फरक आहे. झिरो तीन युनिटचा फरक पडला.
डॉक्टर साहेबांचं शेत आहे, मामा कुणाचं शेत आहे?
हां हां
डॉक्टर साहेबांचं आहे का नाही? इथं बघा, ह्याच प्लॉट मधले आम्ही ऊस जे आहे ते काढलेले आहेत, एकाच वेळेस प्लांटेशन झालेलं आहे.
तर
मात्र दोनशे पासष्ट हा तीन पॉईंट तीन युनिटनं जे आहे ते कमी होता, म्हणजे जवळपास दीड रिकव्हरीचा जो आहे तो त्या ठिकाणी आपण म्हणायला हरकत नाही की एक ते दीड रिकव्हरीचा जो आहे तो फरक जो आहे तो त्या ठिकाणी पडतो.
तीन तीन युनिट ती तीन युनिटनी कमी आहे. हम्म.
आणि म्हणून शेतकरी बांधवांना विनंती आहे की असं आपल्याकडे जरी आता हा प्लॉट लागवडीचा घ्यायचा असेल तर जसं आपण डॉक्टर साहेबांनी आता सांगितलं तसं डॉक्टर साहेब आता जवळून सांगा, ही लागवड करायची असलं ह्याच्यातले कोणते कोणते ऊस वगळणार तुम्ही, ही ऊस लावणार का तुम्ही सांगा.
तर दहा हजार. हम्म. हम्म. हे हे नाही, हे नाही, हे वगळणार आहे.
शेतकरी बांधवांनो, हे आणखीन जवळून घ्या आणि बघा, जसं ह्या ठिकाणी हा जो आहे तो हा कान दिसतोय, झूम करून वाटतं तर दाखवा हा, आणि हा रंग सगळ्यात महत्वाचा प्रॉमिनंट रंग असतो, हा रंग असलेला ऊस जो आहे तो दोनशे पासष्ट आहे.
हे ऊस व- हे उगळणार आहे. हं. हे हे ऊस व- वगळावं लागते. हम्म. हम्म. आणि दहा हजार अं, दहा हजार हे दहा हजार एक आहे.
हे लावायचं नाही असं नाही, परंतु हे लावत असताना दोनशे पासष्ट म्हणून त्याची नोंद द्या. आणि हा ओरिजिनल दहा हजार एक आहे, हे जे आहे हा हा ह्याला जर आपण बघितलं तर कुठं जे आहे ते ह्या ठिकाणी कान जो आहे तो आपल्याला दिसणार नाहीये.
दहा हजार एक हे आहे. या दोन्ही मधला फरक आहे. <laughs> हं. का नाही वेगळा आहे. नाही.
ठीक आहे.